तर बघा, मी गुळाचं पाणी करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची, चिमूटभर मीठ टाकलेले. तर आता आपण हे पीठ टाकून घेते मी त्याच्यामध्ये. जे आपल्याला जेवढं हवं असेल तेवढंच पीठ टाकायचं आहे. आपल्या आपण हे फुलोरा देवीचा बनवतो आहे गोडवाला, त्याच्यामुळे आता आपण हे पीठ जेवढं आता आपलं पाणी आहे तेवढ्या पाण्यात भिजून घ्यायचं. जर कमी पडलं तर वरून ओतून घ्यायचं. हे गोड याच्यामध्ये जितकं तुम्हाला हवे असेल तितका गूळ टाकून पाणी करून थंड करून घ्यायचं गरम पाण्यात पाणी. तर हे बघा, मी पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता चला आपण लगेच करायला घेऊया. तर आता छोटे छोटे आपण आता पहिले मी जोडवे बनवून घेते. तर बघा, मी हे सर्व केले देवींचे साज, पण मला अजून थोडेसे करायचे, पण तुम्हाला मी दाखवते हे साज एवढं केलं आहे. वेण्या, बांगड्या, दिवे, प पिंपळपान, फणी, करंडे आणि जोडवे. पण मला अजून थोडे करायचे, तर मी हे तुम्हाला दाखवले सॅम्पल म्हणून. हे बघा, तर आता आपला हा वेण्या फण्यांचा हा फुलोरा मी तयार केलेला आहे आणि तो आता देवीला वरती चढवलेला आहे. बघा बरं तुम्ही किती सुंदर आणि किती छान दिसतात हे सर्वे. हे पहा, खूप सुंदर आणि खूपच छान वाटतात हे. हे बघा, मी सर्वीकडे लावलेले आहे, जे बनवलेले आहे ते ते देवीचा सगळा साज सिंगार केलेला आहे तो. हे बघा, आणि आमचे घट बघा किती सुंदर आणि छानपैकी घट आलेले देवी बघा मस्तपैकी आले की नाही.